श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असंच गावाकडचे मस्त मस्त व्हिडिओ बघत राहा. तर आपले लातूर साईडचे व्हिडिओ आहेत, तर तुम्हाला आवडतात का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग बघा, जागृती कारखाना हे आहे, जागृती कारखाना तळेगावचा. तर वलांडी आणि देवणीच्या मध्ये आहे हे तळेगाव. आणि हे मोठा कारखाना आहे जागृती कारखाना. जास्तीत जास्तीत जास्त म्हणलं तर हे आपलं ड्रायव्हर भावांना माहिती राहते, जे काही म्हणजे ऊसाच्या ट्रका, ट्रॅक्टर त्यांना माहीत राहते हे जागृती कारखाना. तर बघा, हे मला विजयदादांनी त्यावेळेस घेऊन गेला होता, पण त्या त्या व्हिडिओला आपल्या कॉपीराईट असं आलेला आहे. आणि हे त्यांचं राहण्याचे घर म्हणजे बिल्डिंग आहे. तरी त्यावेळेस भरपूर ऊन होतं, पाऊस नव्हता, म्हणजे कडक ऊन होतं त्यावेळेस, म्हणजे पिकं वाळत होते बघा त्यावेळेसची. हे पेरण्या तेन झाल्या वेळेसचा व्हिडिओ आहे हे. तळेगावला जाऊन आलो होतो आम्ही, किराणा घेऊन आलतो, काही की किराणा भरायला गेलो होतो. आणि इकडं ह्या साईडला बघा, त्यांच्या गाड्या वगैरे थांबत्यात, म्हणजे लाईनीनं सिरियल नंबरनं. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ आहे बघा, आम्ही ताई, मी, राज, पुन्हा माझे मिस्टर, आम्ही तळेगावला निघालो आहे. ते मागल्या पण जुन्या आठवणी तुमच्यासोबत थोडंसं शेअर केले मी. आणि त्यावेळेस भरपूर ऊन होतं, पण ह्यावेळेस भरपूर पाऊस पडत होता. म्हणजे मोठा पाऊस पडल्यानंतर, सडाका पडल्यानंतरच आम्ही निघालतो. तर थोडा थोडा झिमझिम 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 होताच पाऊस. तर आम्ही मग तर मस्त चाललो होतो. आणि आता आपण तळेगावपाशी चाललेला आहे. तुम्हाला दाखविले होते त्यावेळेस विजयदादा होता, ह्यावेळेस माझे मिस्टर आहेत. बघा, हे लाईनीनं गाड्या थांबतात तिथं सिरियल नंबरनं. आणि इथं जागृती कारखाना आहे तळेगावचा. तर कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर नक्की करा. तर मग आम्ही आता आलेलोच आहे. बघा, ह्या राईट साईडला ओलांडीला जाते आणि इकडं लेफ्ट साईडला देवणीला जाते. तर आम्ही वलांडी रोड असं धरलो आहे. इथं भरपूर लवण आहे, हे पण लवण सगळ्याला माहीतच असन.
तर आपण आता ओलांडीच्या जवळजवळ आलेलोच आहे. हे का, हे आहे ओलांडी. तर आम्ही चौकातून खाली उतरलो आणि आपल्या म्हणजे आम्हाला जिकडं शॉपिंग करायची होती तिकडं गेलो आहे. आणि आज शुक्रवार असल्यामुळं भरपूर गर्दी आहे. पुढं तर लय भरपूर गर्दी आहे, पण आम्ही पुढं नाही जाणार. इकडंच अलीकडंच शॉपिंग करून आम्ही वापस जाणार आहे. तरी शॉपिंग वगैरे झाली आमची. परत आम्हाला भूक लागली आहे, त्यामुळं मिस्टरांनी हॉटेलमध्ये घेऊन गेले आणि मस्त आम्ही दाबून असं खिचडी, परत हे पुरी भाजी मस्त रट्टावून खाल्लो आहे. परत आम्हाला आणि पाणीपुरी घ्यायचं होतं, तरी विजयदादासाठी पाणीपुरी पार्सल घ्यायचं होतं. तर आम्ही पाणीपुरी बघत बघत पुढं चाललोच आहे, कुठं मिळतंय गाडा म्हणून. तरी आम्हाला पाणीपुरीचा गाडा दिसलाच आहे. तर आता आम्ही पाणीपुरी पार्सल घेऊन निघणारच आहे आता. तर आता थोडं ऊन पडलेलं आहे बघा, म्हणजे थोडं पाऊस असल्यामुळं आणखीन जोरदार पाऊस होता, त्यामुळं आणि थोडा वेळ आम्ही उभा बसलो होतो. बघा पाणी पाणी तर झालंच आहे सगळीकडे. तर ह्यांनी पाणीपुरी आणायला गेले होते, परत पाणीपुरी घेऊन आले. तर आम्ही आता निघालो आहे गावाकडे. पाऊस तर भरपूर मोठा येऊन गेला आत्ताच सडाका. आणि इकडं बस पण थांबली होती, गर्दी. आणि शुक्रवार असल्यामुळं भरपूर गर्दी होती. तरी आम्ही गावाकडे निघालो आहे. आणि बाजूला एक आजी बसली आहे, त्यांना पुढं सोडायचं होतं, त्यामुळं ते बसले आहेत. तर आम्ही मग असं चाललो आहे दमान मस्त. तर आम्ही जागृती कारखान्यापाशी आलोच आहे. इकडं तर मोठा पाऊस पडून गेलता. आणि इकडे ताई मस्त डुकल्या खाऊ लागली.
तर आम्ही घरी आलो आहे आता बघा. आणि बघते तर काय मोठा पाऊस येऊन गेला होता आणि कपडे तर ओले ओले झाले ते मस्त. आणि इकडं तर बघा मस्त असं आमच्या दारात मस्त असं उघाड पडली आहे आणि छान मस्त हिरवगार झाडं दिसू लागल्यात आणि कपडे पण पूर्ण पूर्ण ओले झाले होते. आणि हे आहे आमचं छोटंसं गाव. आणि इकडली शाळा आहे आणि हे शाळेचं ग्राउंड आहे आणि हे आमचं घर आहे. आणि मध्ये तर भरपूर ओलं झालं आहे. चला मग, आपला व्हिडिओ कसा वाटला का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.